नमस्कार, मी योगिता भागवतकर. वर्धेतील आचार्य विनोबा भावे ग्रामीण रुग्णालयातील अधिकारी पुनवटकर यांना घेराव. पुनवटकर यांना कर्मचाऱ्यांचे शोषण केल्याचा स्पष्ट आरोप. सातत्याने वादग्रस्त ठरत चालले आचार्य विनोबा भावे ग्रामीण रुग्णालय सावंगी मेघे वर्धा हल्ली चांगलेच चर्चेत आहे. महाविद्यालय प्रशासनाकडून काही दिवसांपूर्वी कर्मचाऱ्यांना कमी केले होते. त्यावेळी आंदोलन उभारणाऱ्या रंगारी यांनी आंदोलन करून महाविद्यालयात विष प्राशन केले होते, परंतु लेबर कमिशनर यांच्या आदेशाने अनेक कर्मचाऱ्यांना स्थायी केले होते. आंदोलनकर्ता रंगारी यांना मात्र कामावर घेतले नाही. तेव्हापासून आजवर चालू असलेल्या प्रकरणात परत काही कर्मचाऱ्यांना काढणाऱ्या HR डिपार्टमेंटचे प्रमुख पुनवटकर यांनी लेबर ऑफिस वर्धा येथे येताच कर्मचाऱ्यांनी यांना घेराव घातला.
तू एट्रोसिटीचा अपराधी आहे. बोगस नोटरी केला तुला. Bogus notary, atrocity case, FIR number 625/14चा आरोपी आहे तू. हायकोर्टमध्ये बी ठकवणूक केली तू. तू आला कसा माझ्या केसमध्ये पहिले हे सांग, याचा जबाब दे. तू अजय पुनवटकर ना, HR manager ना, दाखव तुझे अपॉइंटमेंट लेटर. दत्ता मेघे काही एवढा संविधानाच्या वर्त नाही आहे. सागर मेघे बोर्ड ऑफ मॅनेजमेंट मध्ये राहू शकत नाही. कुलपती तुझा फर्जी, आजच्या तारखेमध्ये बोरले बी फर्जी आहे आणि तुझा रजिस्ट्रार बी फर्जी आहे. त्याचे पुरावे घेऊन बसलेलो आहो सुरेश रंगारी, समजला? तू आला कसा पहिले सांग, जबाब दे. मजुराच्या पोटावर लाता मारून आपल्या ह्या लाल लाल गाड्या आल्या कुठून तुम्हाला? आला कसा होता तिथं स्कूटर घेऊन सुरेश रंगारीच्या समोर?
वास्तविक HR department सांभाळणाऱ्या हा पुनवटकर या वैद्यकीय महाविद्यालयाला लागलेली कीड आहे असा आरोप करून या ठिकाणचे अनेक प्रकरण उघड होण्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे. तर बघत रहा महाराष्ट्र न्यूज 7, आवाज महाराष्ट्राचा.